नमस्कार, मी रुपाली, Rupali Maharashtrian किचनमध्ये आज तुमचे पुन्हा स्वागत. आज आपण बघणार आहोत दसरा विशेष थाली. हे पदार्थ अगदी घरच्या साहित्यांपासून पटकन बनवता येतात. सर्वप्रथम एका कढईमध्ये एक उबळी तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा मोहरी, जिरं, दोन बारीक चिरलेल्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने, थोडीशी हळद, अर्धा चमचा धनापूड आणि दोन उकडून घेतलेले बटाट्याचे काप. हे चांगलं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगले व्यवस्थित परतून घेऊया. ही झाली साध्या आणि सोप्या पद्धतीने उकडून घेतलेली बटाट्याची भाजी. आता पुन्हा त्याच कढईमध्ये एक उबळी तेल टाकून घेऊ. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये एक चमचा जिरं, जिरं तडतडलं की कढीपत्त्याचे पान, एक बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मीठ, मीठ घातल्यानंतर पुन्हा चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. या जेवणामध्ये आपल्याला कांदा आणि लसूण वापरायचा नाही, त्यासाठी टोमॅटो घातला आहे. हा टोमॅटो सॉफ्ट झाला आहे, त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. मसाल्यांमध्ये एक चमचा धनापूड, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट, गरम मसाला आणि घरगुती काळा मसाला एक चमचा आणि भाजीला चांगली टेस्ट येण्यासाठी मॅगी मसाला. इथे मसाल्याचा कच्चापणा जाण्यासाठी उकडलेल्या चण्याचे थोडे पाणी घात घातले आहे. आता पुन्हा व्यवस्थित हलवून तेल सुटेपर्यंत मसाले छान शिजवून घ्यायचे. हे बघा, आपल्या मसाल्याला छान तेल सुटले आहे. आता इथे उकडलेले काळे चणे घालून घे घेते. या भाजीसाठी मी काळे चणे वापरले आहे. तुम्हाला आवडत असेल तर काबुली चणेही तुम्ही वापरू शकता. ही भाजी पुरीसोबत खाण्यासाठी बनवत आहे, त्यामुळे पाण्याची आवश्यकता नाही वाटत. इथे या भाजीला छान दोन मिनटं उकळून द्यायचं. ही चण्याची भाजी अगदी साध्या आणि सोप्या घरगुती मसाल्यांपासून तयार होते. हे बघा, झाली आपली भाजी तयार. आता पुन्हा त्या कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं. हे आपलं साजूक तूप छान गरम झालं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा, येथे तुम्ही जाड रवाही वापरू शकता. हा रवा मंद आचेवर पाच मिनिटे छान परतून घ्यायचा गुलाबी रंगावरती. हे बघा, आपला रवा तांबूस रंगावर छान भाजला गेला आहे. यामध्ये आता लगेच काजूचे तुकडे, खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहे.
हे पण आपल्याला रव्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी दूध. दूध घातल्यानंतर यामध्ये आता एक वाटी साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर हा रवा आपल्याला दोन मिनटं मंचा मंद आचेवर छान ढवळत राहायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे वेलची जायफळ पूड. जायफळ पूड घातल्यानंतर पुन्हा एक मिनटे छान परतून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे झाला आपला रव्याचा शिरा तयार. आता परत एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे आहे, कारण आपल्याला भाजीबरोबर पुऱ्या तळायच्या आहे. इथे मी पुऱ्या तळण्या अगोदर माझ्याकडे नागलीचे मिनी पापड आहे ते तळून घेते. तुम्ही कोणताही तळणीचा पदार्थ तळू शकता. इथे मी अगोदरच पीठ मळून ठेवले होते. आता याच्या पुऱ्या लाटून घेते. बघा, अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेतल्या आहे. हे सर्व पदार्थ अगदी अर्ध्या तासात घरगुती साहित्यांपासून पटकन बनवले जातात. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेते. तुम्ही जर नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. अगदी कमी वेळात आणि घरच्या साहित्यांपासून बनवली जाणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त अशी उकडलेल्या बटाट्याची भाजी, बनवलेला गोड शिरा. इथे मी मुगाची खिचडी बनवली आहे, ती पण ठेवून घेते. सगळ्यात शेवट टम्मा अशा फुगलेल्या पुऱ्या. मग कशी वाटली रेसिपी? बाय.